चर्चिल सभागृह चालवत असताना एका सभासद महिलेला त्याने प्रश्न विचारून नाही दिला, तिला खाली बसवलं. ती महिला प्रचंड अग्रेसिव्ह होती, तिला प्रचंड राग आला आणि असा प्रकार 2-3 वेळा घडला होता, त्यामुळे ती प्रचंड क्रोधी आणि संतापी झाली होती. सभागृह संपल्यानंतर बाहेर चर्चिल आल्यानंतर ती महिला चर्चिलकडे बघून म्हणाली, तू जर माझा पती असताना तुला मी विष पाजून ठार केलं असतं, एवढा माझ्या मनात तुझ्याबद्दल राग आहे. या महिलेचे वाक्य ऐकताच चर्चिल त्या महिलेच्या जवळ येऊन त्याने स्मितहास्य दिलं आणि तो त्या महिलेला म्हणाला की मॅडम, तुम्ही जर माझ्या पत्नी असता तर तुम्ही पाजलेलं विष मी खूप आनंदाने पिलं असतो, एवढ्या तुम्ही चांगल्या आहात, एवढ्या तुम्ही मला आवडता. चर्चिलचे वाक्य ऐकून त्या महिलेला काही सुधारलं नाही आणि ती महिला चर्चिलच्या प्रेमातच पडली. त्या महिलेनं चर्चिलला आयुष्यभर सभागृहात खूप मदत केली. मित्रांनो, म्हणतात ना, वैऱ्याला जिकावे प्रेमाने युद्धाने वाढते युद्ध, वैऱ्याला जिकावे प्रेमाने युद्धाने वाढते युद्ध, सांगून गेले आमचे गौतम बुद्ध.
वैर जिंकाव प्रेमान युद्धान वाढते युद्ध. शाक्य कोलिया संघर्षी ते वदले गौतम बुद्ध.